आज 12 दिवस झाले, अजून कोणाला पकडले नाही. जे आहेत ते अजून पाठीमागे भरपूर उभे आहेत. जे रवी देवकर यांनी एकट्यांनी केलेलं नाही, त्यांच्या पाठीमागे अजून दुसरे भरपूर उभे आहेत. एक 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 पकडतोय, पण अजून न्याय कसा नाही भेटत. अजून ते भरत भगत आहेत, त्यांचे 10 कॉल आहेत रवी देवकरला. रवी देवकरने पण त्यांना केलेले आहेत, त्यांचा तपास सुरूच आहे. पण त्यांनी अजून लवकरात लवकर करायला आज 12 दिवस झालेले, अजून भेटत नाहीत. कारण ते ते आहेत ते नाही, ते अजून पुढे भरपूर माणसं आहेत. ते भरत भगत आहेत, सुधा घारे पण आलेले आहेत अजून, ते येत का नाही समोर, ते का बाहेर लपून राहिलेले आहेत. कधी नाही भेटायला मला आमदार साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी, फडणवीस साहेब, कधी न्याय द्याल तुम्ही आम्हाला? आज 12 दिवस होऊन गेलेले. त्यांना समोरासमोर आमच्या समोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि जे आमच्या गावातून जे 4 घरं गेलेली आहेत ना, त्यांना पण हजर करायला पाहिजे, कारण त्यांच्या बरोबर ते पण फरार झालेले आहेत,
त्यांचा हात असेलच ना.
म्हणून ते पण बाहेर गेलेले आहेत ना, इथं राहिले असते. त्यांचा हात असल्याशिवाय ते त्यांच्या बरोबरच गेलेले आहेत. कोण ना कोणी येतं. दुर्गेश देवकर हा पहाटे 5 वाजता येतो, त्याच्या घरातून काय सामान घेऊन जातोय. हे म्हणजे पोलीस वाळून काय करतात, येतोय रात्रीचे कोण त्यांना पाहता नाही येत काय? हा पाहिलंय, पहाटे 4 वाजता दरम्यान पाहिलेलं आहे. आमच्या गावातल्या एक लेडीने सांगितलं.
माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज 12 दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारलं त्यांना.
पण लवकरात लवकर फास्टॅग मोका लावू म्हणून, पण अजून काहीच नाही झालेलं आहे. एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही शकत काय. तुम्ही येतो असं काय?